शमाचा सर्वांना अगदी मनापासून नमस्कार. आज सुद्धा मी हिवाळा स्पेशल अशी रेसिपी घेऊन आले आहे. हिवाळा स्पेशल का म्हणते, कारण ही जो भाजीचा प्रकार आहे तो फक्त हिवाळ्यामध्येच येतो, तो म्हणजे मुळा. आपण मुळ्याचे पराठे करतो, मुळ्याची भाजी करतो, सॅलडमध्ये मुळा वापरतो. पण तुम्हाला माहिती आहे का हो, जी मुळ्याची पानं असतात त्यामध्ये भरपूर सारी पोषक तत्व असतात. मुळ्यापेक्षा जास्त पोषक तत्व त्या पानामध्ये असतात. तुम्ही जेव्हा मार्केटमध्ये जाता त्यावेळेला ते विचारतात लोक की तुम्हाला मुळ्याची पानं हवी आहेत का, तर त्याची भाजी करतात. जर तुम्ही त्याची भाजी करत असाल तर मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करायला विसरू नका. आणि जर त्याची भाजी तुम्ही करत नसाल तर आज मी तुमच्यासाठी खास अगदी सोप्या पद्धतीने मुळ्याची भाजी कशी करायची, सॉरी मुळ्याच्या पानाची भाजी कशी करायची ते सांगणार आहे. मुळा हा आरोग्याला खूप सारे बेनिफिट देतो, सोबतच त्याची पानंसुद्धा खूप सारे बेनिफिट्स आपल्या शरीराला देतात. ज्यांना मधुमेह आहे त्या लोकांनी आवर्जून मुळा खावा. तर वेळ न दवडता आपण भाजी कशी करायची ते पाहूयात. चला तर मग किचनकडे जाऊयात.
एकदम फ्रेश मुळा मी मार्केटमधून आणलेला आहे आणि ही पानं जी आहेत ती पानं आपण मुळ्याची खुडून घेऊयात. आता आपण ही पानं बारीक करून घेणार आहोत. त्याच्यापूर्वी मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचा छोटासा तुकडा आहे तो बारीक करून घ्यायचा आहे. आणि स्क्रीनवर दिसतंय त्या पद्धतीने मुळ्याची जी पानं आहेत ती एकदम बारीक बारीक अशी कट करून घ्यायची आहेत. मुळाच्या पानांची देठं जी आहेत ती अगदी तुम्हाला हार्ड वाटली तर मग ती घ्यायची नाहीत आणि कोवळी असतील तर ती घ्यायची. ही थोडीशी हार्ड आहे त्यामुळे मी घेतली नाही, कारण ते शिजायला मग वेळ लागेल. आणि याच पद्धतीने मी सर्व पानं अगदी बारीक अशी चिरून घेते. आता ही भाजी मी आधी स्वच्छ धुवून घेणार आहे. त्यानंतर कढई गरम करायला ठेवली. तर स्टीलची कढई असेल तर जास्त गरम न होता त्यामध्ये आधीच थोडंसं तेल घालायचं, नाहीतर काय होतं कढई आपली करपते. एक चमचाभर मी त्यामध्ये जिरं घातलेलं आहे आणि एक चिमूटभर हिंग घालते. तर फार कमी आणि बेसिक मसाल्यामध्ये ही भाजी तयार होते. त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा परतल्यानंतर आपण जो ठेचा बनवलाय हिरवी मिरचीचा तो ठेचा घालायचा आणि पुन्हा एक मिनिटभर ठेचा आपण परतून घ्यायचा. त्यानंतर कलर फक्त येण्यासाठी मी बेडगी मिरची पावडर वापरलेली आहे. नाही वापरलं तरी काहीच हरकत नाही, कारण त्यामुळे टेस्टमध्ये काहीच फरक पडत नाही. त्यानंतर आपण जी भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे ती घालायची.
तर ह्या भाजीचं वैशिष्ट्य असं आहे की मेथीची भाजी आपण केली, तांदळाची भाजी केली, पालकची भाजी केली की त्याची क्वांटिटी कमी होते, पण ह्या मुळ्याच्या पानाची जी भाजी आहे त्याची क्वांटिटी कमी होत नाही. त्यामुळे जेवढी तुम्हाला हवी आहे तेवढीच तुम्ही करा. चवीपुरतं यामध्ये मीठ घातलंय मी आणि ही भाजी अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता यामध्ये एक अर्धा कप मी पाणी घातलेलं आहे आणि 5-1 मिनटं मंद गॅसवरती आपण ही भाजी छान अशी शिजवून द्यायची. 5-1 मिनिटानंतर मी जरा मिक्स करून घेते भाजी आणि पुन्हा 2-1 मिनटं ही भाजी आपण शिजवून देऊयात. मुळ्याच्या पानाची भाजी शिजायला थोडासा वेळ लागतो. आता याच्यामध्ये मी ओबडधोबड केलेलं शेंगदाण्याचं कूट घातलंय. तुम्ही याच्याऐवजी बेसनचं पीठसुद्धा वापरू शकता. आता 1 मिनिटभर आणखी आपण ही भाजी शिजवून देऊयात आणि आपली ही टेस्टी आणि हेल्दी मुळ्याच्या पानांची भाजी तयार झालेली आहे. भाकरीसोबत अमेझिंग लागते. अगदी भातासोबत सुद्धा तुम्ही तोंडी लावण्यासाठी ही भाजी खाऊ शकता. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे ही भाजी करू शकता. मी मगाशी सांगितल्या पद्धतीने तुम्ही बेसनचं पीठ भुरभुरून करू शकता, शेंगदाण्याच्या कुटात करू शकता किंवा लाल तिखटमध्ये करू शकता. आता सोबत चपाती. पुन्हा भेटू अशाच नवनवीन आणि टेस्टी जायकेदार रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.